1 जानेवारी 2024 रोजी केंद्र सरकारने पारित केलेल्या हिट अँड रन कायदा तातडीने रद्द करावा आणि वाहन चालकांना न्याय द्यावा या मागणी संदर्भात अक्कलकोट तालुका चालक एकता संघाच्या वतीने अक्कलकोट तहसीलदार बाळासाहेब शिरसाट यांना निवेदन देण्यात आले. यावेळी अक्कलकोट तालुका चालक एकता संघाचे अध्यक्ष विठ्ठल चव्हाण, उपाध्यक्ष सागर जाधव, इरफान खोजे, सचिव तेजस रणझुंजारे, सचिन साखरे, सुदर्शन शितोळे आदी उपस्थित होते.
कायद्यामध्ये शिक्षेची जी तरतूद करत आहे 10 वर्ष कैद आणि 7 लाख रुपये दंड, हे आपल्यासारख्या सर्वसामान्य चालकाला झेपणारं नाही आहे. त्याचा निषेध म्हणून इथे आपण आज निवेदन दिले. रस्ता रोकोचं आंदोलन करण्याचा उल्लेख पूर्वकल्पना आपण तहसीलदार साहेबांना दिलेली आहे. त्यांच्या वेळेनुसार किंवा त्यांच्या परवानगीनुसार आपण ते ठरलेल्या दिवशी म्हणजे 3 तारखेला सकाळी 11 वाजता समर्थ शिवनेरी ढाबा, अक्कलकोट Solapur रोड त्या ठिकाणी आपल्याला ते करायचं आहे. त्या हिशोबाने आपण ते करूया, कारण प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला ह्याला ड्रायव्हरला हे जे आहे कायदा, या कायद्यामधली तरतूद स्वीकारल्यानंतर, कायदा अंमलात आल्यानंतर ह्या गोष्टी सगळ्या जड जाणार आहेत. कारण एखाद्या काय ड्रायव्हर बंधूला किंवा ड्रायव्हरला शिक्षा जर झाली तर त्याचं कुटुंबाने करायचं काय हा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, 7 लाख रुपये जर आपल्याजवळ असतील तर आपण रात्रंदिवस डोळे फाडून ड्रायव्हिंग करायचा विषयच राहिला नसता. आपल्याला पगारी आहेत 10-12 हजार रुपये महिन्याला, 10-12 हजार रुपये पगारी असताना आपण घर भागवायचं का दंडाची तरतूद करायची, दंड वसूल करणार आहेत म्हणून आपण भीतीपोटी ते पैसे गोळा करत बसायचे. यासाठी हा विरोध करायचा आहे आणि हा विरोध करण्यासाठी आपण निषेध निवेदन दिलेलं आहे. रास्ता रोको आंदोलन जे करणार आहोत ते 3 तारखेला 11 वाजता.
सर्वसामान्य.
टायमिंग त्यांनी दिल्यानंतर ना, आता पोलीस स्टेशनला जाऊन त्यांनी जी परवानगी दिल्यानंतर, टायमिंग दिल्यानंतर आपण सगळ्याला कळवू, त्या हिशोबाने आपण ते आंदोलन करणार आहोत.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.